नमस्कार मंडळी, मी पाहिलेली जर्मनी या मालिकेतून आपण अजूनपर्यंत जर्मनीमधील विविध शहरांची माहिती घेत आलेलो आहोत. हा या मालिकेतला नववा व्हिडिओ आहे आणि अजून एक दहावा व्हिडिओ पण प्रतीक्षेत आहे. त्यानंतर ही जी छोट मी पाहिलेली जर्मनी ही जी मालिका आहे ती पुरी होणार आहे. तर आज मी या व्हिडिओतून एक युरोपियन देश, छोटासा देश लक्झेंबर्ग याची माहिती देणार आहे. आमचा शेंगेन व्हिसा होता, त्यामुळे युरोपमधील कोणत्याही देशामध्ये आम्ही जाऊ शकत होतो. पण जर्मनीपासून बरेचसे जे देश आहेत ते थोडे लांब होते, त्यामुळे तिकडे जायचं म्हणजे खूप खर्च होणार म्हणून आम्ही ते टाळले. आणि मग जेव्हा नकाशावर पाहिलं तेव्हा लक्झेंबर्ग हा पर्याय माझ्यासमोर आला आणि म्हटलं चला एक तरी युरोपियन देश आपल्याला जास्तचा बघायला मिळतोय, ह्या मानसिकतेतून लक्झेंबर्गला जायचं असा मी विचार केला. किमान लक्झेंबर्गला जायचं, तासभर राहायचं आणि परत यायचं, कारण कुठेही दुसऱ्या देशात किंवा दुसऱ्या ठिकाणी राहायचं नाही, परत फ्रँकफर्टला यायचं, हे तत्त्व आम्ही पहिल्यांदाच पहिल्यापासून पाळलेलं होतं. तर फ्रँक फ्रँकफर्टहून लक्झेंबर्गला जायला स्लो ट्रेननं किंवा ज्या काय साध्या एक्सप्रेस ट्रेन्स आहेत त्यांनी साडेचार तास लागतात. त्यातले पहिले जे सव्वा दोन तास आहे ते फ्रँकफर्ट ते कोब्लेन्झ ह्या अंतरासाठी आहेत आणि कोब्लेन्झ ते लक्झेंबर्ग ह्याच्यासाठी सव्वा दोन तास आहेत. तर असे साडेचार तास लागतात. आता आमचं अर्थात जर्मनी फिरण्याचं एकोणपन्नास युरोचं हे कॉमन तिकीट होतं, त्यामुळे ते कुठेही जर्मनीमध्ये चालणार होतं. पण लक्झेंबर्गला तिकिटाचं काय करायचं हा आमच्यासाठी प्रश्न होता. पण तो जसा प्रश्न पुढे आला तसा लगेच सुटला. कारण असं आहे की लक्झेंबर्गमध्ये संपूर्ण पब्लिक ट्रान्सपोर्ट हे फ्री आहे, त्यामुळे लक्झेंबर्गला गेल्यानंतर तिथे फिरण्यासाठी कुठल्याही प्रकारचं तिकीट घ्यायची गरज नव्हती. त्यामुळे अजून दुधात साखर पडावी तसं आम्हाला वाटलं. आता हा जो प्रवास आमचा लक्झेंबर्गचा झाला त्यात एक थोडीशी गंमत झाली वाटेमध्ये, ती सांगावीशी वाटते. आम्ही दोघांनी, मी आणि पत्नी दोघांनी ठरल्याप्रमाणे फ्रँकफर्टहून बरोबर नऊ वाजताची सकाळची कोब्लेन्झ ट्रेन पकडली. तर आणि ती ट्रेन माइन्स या स्टा स्टेशनवर आली. त्या स्टेशनवर आल्यानंतर जर्मन भाषेतून उद्घोषणा झाली की ज्यांना लक्झेंबर्गला जायचं आहे त्यांनी कृपया पुढच्या कोचमध्ये जाऊन बसावं.
तर आम्हाला त्यातलं काही कळलं नाही, त्यामुळे बरेचसे लोक उठून गेले खाली, पण आम्ही मात्र तिथंच बसलेलो होतो. तर तेव्हा एका जर्मन महिलेला ही गोष्ट समजली की हे काहीतरी गोंधळलेत आणि तिला इंग्रजी येत होतं. तेव्हा ती आमच्याजवळ आली आणि म्हणाली की ही ट्रेन आता तुम्हाला व्हेकेट करावी लागेल आणि पुढे जाण्यासाठी दुसऱ्या पुढच्या ट्रेनमधून तुम्हाला जायला लागेल. आम्ही म्हटलं ठीक आहे. मग खाली उतरलो आणि पुढची ट्रेन शोधायला लागलो. सगळीकडे शोधलं, पुढे शोधलं, मागे शोधलं, दुसऱ्या प्लॅटफॉर्मला शोधलं, तरी कुठं काही दिसले नाही आम्हाला. आणि त्याच्या त्याचबरोबर एक भारतीय मुलगा तिथे आम्हाला भेटला, त्याला पण लक्झेंबर्गला जायचं होतं. त्याच्याही ते काही लक्षात आलं नाही की कुठली ट्रेन अजून दुसरी आहे ती. आणि आम्ही दुसऱ्या प्लॅटफॉर्मला गेलो, तेवढ्यात आम्ही ज्या ट्रेनमधून आलेलो होतो त्याचे दोन डबे हे पुढे लक्झेंबर्गला निघून गेले आणि आम्ही जे कोचमध्ये होतो ते दोन कोच तिथेच थांबले. म्हणजे याचा अर्थ असा होता की तुम्ही आत्ताच्या ह्या कोचमधून उतरून पुढच्या कोचमध्ये बसा, दुसऱ्या ट्रेनमध्ये बसा असा त्याचा अर्थ नव्हता, पण तो आम्हाला कळला नाही. त्यामुळे आम्हाला अर्थातच पुढे जायला उशीर झाला. दुसरी ट्रेन एक तास दीड तासाभरानं होती, त्यामुळे पुढे जायलाही उशीर झाला. आणि मग तिथे गेल्यावर मात्र लक्झेंबर्ग स्टेशनसुद्धा तसं खूप मोठं आहे. पहिल्यांदा परतीच्या प्रवासाची माहिती करून घेतली, कोबलेन्झला डा जाणारी ट्रेन कशी कशी आहे आणि त्या हिशोबानं आम्हाला फ्रँकफर्टला नऊच्या आत तरी जायला पाहिजे, म्हणून मग ती माहिती करून घेतली. तेव्हा साडेचारची संध्याकाळची ट्रेन आपल्याला पकडायला हवी हे बघितलं आणि ते बघितल्यानंतर फक्त लक्झेम लक्झेंबर्गमध्ये फक्त आम्हाला दोन तास फिरता येईल असं ते सगळं गणित ठरलं. मग या दोन तासात काय करायचं, कुठं पायी फिरायचं आहे का काय करायचं? पण लगेच एक चांगली गोष्ट झाली, संपूर्ण पब्लिक ट्रान्सपोर्ट फ्री होतं, त्यामुळे कुठेही फिरा. मग म्हटलं अर्ध्या तास ह्या बाजूला जाऊ, अर्धा तास त्या बाजूला जाऊ आणि असं करून थोडंसं जरी फिरायला मिळालं तरी हरकत नाही, कुठला तरी एक देश आपण बघितला एवढंच फक्त आपल्याला समाधान हवं होतं. तर त्यामुळे स्टेशनच्या बाहेर आलो, थोडीशी फोटोग्राफी केली आणि समोर दिसलेल्या एक छानशा ट्राममध्ये आम्ही बसलो. अतिशय सुंदर ती ट्राम होती आणि त्या ट्राममधल्या ज्या सीट्स होत्या त्याच्या पाठीमागे एल ई डी लाईट लावलेले होते. खरंच आतनं अतिशय सुंदर अशा ह्या ट्रेन किंवा बसेस होत्या, बाहेरून तुम्हाला फोटोग्राफीमध्ये सुद्धा दिसतील. तर त्यामुळे एक वेगळ्याच प्रकारचा आपल्याला आनंद होतो ह्या अशा प्रवासामध्ये. मग आम्ही जाताना आणि येताना थोडं काय जे व्हिडिओग्राफी केली त्यामध्ये जे काय दिसलेलं आहे ते आम्ही मी याच्यात तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. आणि ते दुसरं एक कारण असं आहे की हे पब्लिक ट्रान्सपोर्ट इथे का केलं, खरं म्हणजे लक्झेंबर्ग हे जगातील सर्वात एक लहान देशांपैकी देश आहे, पण जगातील अत्यंत श्रीमंत देशामधला सुद्धा एक देश आहे. तिथले लोक अत्यंत सधन आहेत. त्यामुळे असं कळलं की प्रत्येक घरात किमान एक कार होती आणि मग ह्या सगळ्या कारचा पार्किंगचा प्रश्न त्या सरकारपुढे उभा राहिला. म्हणून मग सरकारनं जे खाजगी वाहनांचं का या हा खाजगी वाहनांना काहीतरी धरबंद बसावा म्हणून पब्लिक ट्रान्सपोर्ट त्याने आकर्षक केली आणि संपूर्णपणे फ्री केली की जेणेकरून लोकांनी त्या पब्लिक ट्रान्सपोर्टचा उपयोग करावा. तर म्हणून ह्या ज्या सगळ्या ट्राम्स वगैरे आहेत त्या अतिशय आकर्षक वगैरे आहेत. ट्रॅममधून फिरताना आम्हाला दोन तीन गोष्टी ज्या काय बाकीच्या लोकांनी सांगितल्या. एका पुलावरून जाताना जे खाली दिसतं ते सगळं ओल्ड लक्झेंबर्ग आहे, बाकीचे सगळे आहे ते नवीन लक्झेंबर्ग आहे. त्यामुळे ह्या दोन गोष्टी ठर दिसल्या. नंतर युरोपियन संसद हा एक स्टॉप होता, तर तो तिथं आम्ही बघितला आणि तिथंच आम्ही उतरलो आणि परत याच्या परतीच्या प्रवासात निघालो. मग पुढे पन्नास एकरामध्ये पाच हजार शंभर अमेरिकन सैनिकांना चिरविश्रांती देणारी अमेरिकन सिमेट्री ही एक मोठी गोष्ट आपल्याला तिथे दिसते. ते सुद्धा आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. तसेच आर्सेलर मित्तल हा कारखाना, त्याचा सुद्धा इथं मोठा बोर्ड एक बघितला.
आता मुख्य असं आहे की वेळच आमच्याकडे कमी होता, त्यामुळे करणार काय, थोडंसं फिरायला मिळालं आणि अर्थात भुकेचं काहीतरी व्यवस्था करायला हवी होती, म्हणून स्टेशनच्या समोर, परत स्टेशन आपल्याला लवकर गाठता आलं पाहिजे, म्हणून स्टेशनच्या समोर एक पिझ्झाचं रेस्टॉरंट होतं, तर त्यामध्ये गेलो. योगायोगाने तिथे नेपाळी शेफ होता आणि त्यांनी आम्हाला बघितल्यानंतर हे भारतीय आहे ते लगेच ओळखलं, कारण आमच्या पत्नीच्या कपाळावरची जी बिंदी ते बघितल्यानंतर त्यांनी लगेच ओळखलं, तुम्ही भारतातून आलात ना? हो. आणि आम्ही म्हटलं आम्हाला व्हेजिटेरियन पिझ्झा पाहिजे. तुम्हाला काही काळजी करू नका, मला सगळी बरोबर माहिती आहे, तुम्हाला व्हेजिटेरियन सुंदर पिझ्झा करून देतो. आणि काय काय त्यात टाकायचं टॉपिंग वगैरे ते विचारलं आणि अतिशय सुंदर पिझ्झा करून दिला. त्याच्याबरोबर आम्ही सेल्फी पण घेतला आणि परत फ्रँकफर्टच्या आम्ही प्रवासाला निघालो. तरी पण घरी पोहोचेपर्यंत रात्रीचे दहा वाजलेले होते. पण युरोपमधील एक देश आपण पाहू शकलो ह्याचा मला मनोमन खूप आनंद झाला. मंडळी, हा लक्झेंबर्गचा छोटासा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते जरूर कळवा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर जरूर सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद.